महा NGO federation, माझा देश माझी जबाबदारी.
महा NGO फेडरेशनद्वारा जागतिक महिला दिनानिमित्त नद्या आणि पर्यावरण या क्षेत्रातील राजमाता जिजाऊ स्त्री सन्मान पुरस्कार सौ. शैलजा देशपांडे यांना जाहीर झाला असून 12 मार्च 2023 रोजी सन्मानपूर्वक प्रदान करण्यात येणार आहे. सौ. शैलजा यांनी आतापर्यंत जीवित नदी या संस्थेत आणि व्यक्तिगतरित्या पुणे परिसरातील नद्यांवर काम केले आहे. लोकसहभागातून नदी पुनर्जीवन या संकल्पनेवर त्या काम करतात. त्यांनी स्वतः गेल्या 9 वर्षांपासून विषमुक्त जीवनशैली अंगीकारली तर आहेच, पण त्यांचे वर्कशॉप घेऊन आपल्या घरापासूनच नदी 60 ते 70% कशी स्वच्छ करू शकतो याची प्रात्यक्षिकपणे त्या देतात. अधिकाधिक लोकांना नदीजवळ आणून नदीशी नातं जोडणं यासाठी त्या सातत्याने झटत आहेत. त्यांनी नैसर्गिक संस्थाचे शाश्वत व्यवस्थापन आणि संरक्षण याचा इकोलॉजिकल सोसायटी पुणे येथे अभ्यासक्रम पूर्ण केला. तसेच भूजल आणि वनस्पतीविषयक अभ्यासक्रम पण केले. सर्व थरातल्या लोकांनी नदीजवळ येऊन तिची काळजी घ्यावी आणि माझी नदी माझी जबाबदारी या उपक्रमाअंतर्गत लोकांचा सहभाग वाढावा यासाठी त्या झटत आहेत. सध्याच्या नद्यांची अवस्था बदलण्याच्या अतिशय अवघड कार्यात विशेष योगदान देणाऱ्या सौ. शैलजा देशपांडे यांचा गौरव करताना आम्हाला विशेष अभिमान वाटतो. योग विज्ञान येत्या काळात देशासाठी विशेष भूमिका बजावेल असे मत शेखर मुंदडा यांनी व्यक्त केले.
मी शैलजा देशपांडे, जीवित नदीची एक कार्यकर्ती आहे. आम्ही सगळे जे लोक इथे दिसते आहेत, हे आम्ही दत्तक घेऊया नदी किनारा या प्रकल्पाखाली काम करत असतो. माझ्या मागे मुळा नदी आहे. गेले 4 वर्ष आम्ही इथे दर शनिवारी सकाळी येतो आणि असेच आमचे अजून 3-4 ठिकाणी, विठ्ठलवाडी, राममुळा संगम या ठिकाणी असेच लोक काम करतात. त्याचा मूळ उद्देश असा की लोकांना नदीजवळ आणणे आणि जोपर्यंत लोक नदीजवळ येत नाहीत ना तोपर्यंत नदीची दुःख आपल्याला कळत नाही. नदीच्या बाजूचा काठाचा कचरा काढणं हे जरी मुख्य काम आम्ही करत असलो तरी नदीमध्ये कुठल्याही प्रकारचा फरक पडायचा असेल तर लोकांची मानसिकता बदलली पाहिजे आणि या दृष्टीने हा विचार करून आम्ही लोकांना जोडण्याचा प्रयत्न करतो. तिथे आता सुरुवात आम्ही 2 ते 3 लोकांपासून प्रत्येक दत्तक घेऊया नदी किनारा इथे झाली आणि आता जवळजवळ प्रत्येक किनाऱ्यावर 200च्या वर लोक स्वयंसेवकांची फळी तयार झाली आहे. शहरामध्ये असून सुद्धा, की ज्या शहरामध्ये माणूस माणसापासून तुटलेला असतो अशा ठिकाणी सुद्धा जर लोक एकजूट करून येऊ शकतात तर ह्या भारतातल्या सगळ्या तरुणांना मला आवाहन आहे की प्रणालीसारखं काहीतरी एक ध्येय घेऊन निसर्गामधल्या सगळ्या संसाधनांचं, त्या टेकड्या असतील, पर्वत असतील, नद्या असतील, ओहळ असतील, तुमच्या घराच्या जवळचा कुठलाही पाणवठा असेल त्याची जबाबदारी घ्यायला शिकूया. ज्या ठिकाणचं पाणी आपण पितो त्या पाण्याची आपल्यावर जबाबदारी आहे हे समजून घेऊया आणि त्या पद्धतीने आपण काम करूया. असं जर केलं तर ह्या नद्या पूर्ववत व्हायला वेळ लागणार. धन्यवाद.
MAHA NGO FEDRATION, माझा देश माझी जबाबदारी.